राहुल गांधीची आली होती, त्या संदर्भात मोठा प्रतिसाद मिळाला. का वाटतं लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, मणिपूर ते राहुल गांधी मुंबईपर्यंत आले, मात्र अजूनपर्यंत मोदी मणिपूरमध्ये गेले नाही, मात्र MAHARASHTRA त नेहमी येतात.
या देशाची जनता हे विसरणार नाही की राहुल गांधी मणिपूरमध्ये जाऊ शकले, राहुल गांधी मणिपूरमध्ये जाऊन तिकडल्या लोकांच्या वेदना समजून घेऊ शकले, राहुल गांधी मणिपूरमध्ये जाऊन राहिले, राहुल गांधींनी तिकडल्या निर्वासित छावण्यात जाऊन लोकांची विचारपूस केली, पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अद्याप मणिपूरला गेले नाहीत, जाऊ शकले नाहीत. त्याचं कारण काय? तुम्ही अखंड हिंदुस्तान वगैरे जे काय भाष्य करता त्यात मणिपूर येत नाही का? मेरा परिवार, मेरा परिवारमध्ये मणिपूर येत नाही का? हा एक चिंतेचा विषय आहे. देशाचा पंतप्रधानपद एक अशी व्यक्ती बसलेली आहे जिला गुजरातच्या पलीकडे देश दिसत नाही. त्याच्यामुळे त्यांना उद्याच्या निवडणुकीत दोन हजार चोवीस नंतर कायमस्वरूपी गुजरातला पाठवण्याचा निर्णय या देशाची जनता घेईल, कारण निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. आणि काल राहुल गांधी मुंबईत आले, राहुल गांधीची यात्रा संपली धारावीत, कष्टकऱ्यांच्या गोरगरिबांच्या भागात, जी जागा मोदींचा मित्र उद्योगपती हडप करण्याच्या प्रयत्नामध्ये, त्या धारावीसाठी हजारो कोटीचं डील झालंय, जसं इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये झालंय, तिथे राहुल गांधीची यात्रा संपली आणि लोकांनी प्रचंड प्रतिसाद त्या यात्रेला दिला. आज संध्याकाळी सभा शिवतीर्थावर आहे. देशभरातले इंडिया आघाडीचे नेते त्या यात्रेला येत आहेत. स्वतः उद्धव ठाकरे, माननीय शरद पवार हे MAHARASHTRAतले प्रमुख नेते आहेत देशातले, हे उपस्थित राहतील. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण आशावादी आहोत की जे मणिपूरला गेले नाहीत, जे काश्मीरी पंडितांची वेदना समजून घ्यायला गेले नाहीत, ते ह्या वेळेला कायमचे गुजरातला जाऊन एखाद्या आश्रमात बसतील.
सर, हिंदी में जानना.